अहमदाबाद विमान अपघातात उघडकीस आल्या दोन चमत्कारिक गोष्टी. या विमान अपघातात महाराष्ट्रातली एक लेक चमत्कारिकरित्या वाचली आहे. एका चादरीच्या मदतीनं महाराष्ट्रात अकोलीत राहणारी एक महिला, जिने स्वतःचा चमत्कारिकरित्या जीव वाचवला, तिचं प्रसंगावधान पाहून पूर्ण देशातून कौतुक होत असतानाच विमानातली चाळीस सेकंदाची खरी रेकॉर्डिंग बाहेर आली, ज्यामध्ये उघडकीस आलं धक्कादायक सत्य. विमान अपघाताची जागा बदलली. जिथे अपघात झालेला तुम्ही टीव्हीवर पाहिलाय, तिथे त्या विमानाचा अपघात झाला नाही, तो दुसरीकडे झाला होता. विमानातली चाळीस सेकंदाची रेकॉर्डिंग बाहेर आली, ज्यामध्ये अपघाताचं कारण समजलं.
अहमदाबाद विमान अपघात प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर आली आहे. विमानाचे पायलट सुमित सभरवाल यांनी एअर ट्रॅफिक कंट्रोलला पाठवलेला शेवटचा मेसेज समोर आलेला आहे.
अहमदाबादमध्ये विमानाचा अपघात का झाला याचं कारण आता समोर आलंय. शेवटच्या चाळीस सेकंदात पायलट सुमित सभरवाल यांनी एअर ट्रॅफिक कंट्रोलशी कॉल दिला.
विमान अपघाताने देशाला एक हादरा बसलाच होता, पण त्यानंतर अशा दोन चमत्कारिक घटना उघड झाल्यामुळे देशभरात पुन्हा एकदा आता अपघाताच्या खऱ्या कारणाची चर्चा सुरू झालेली आहे. या ब्लॅक बॉक्स जो आहे विमानातला, तोही सापडलाय. त्यातली तपासणी झाल्यामुळे आता त्यानुसार सत्य बाहेर येत असताना चाळीस सेकंदाची रेकॉर्डिंग नेमकं काय होती आणि अकोल्यातली ही युवती, ही महिला, हिनं कसा आपला जीव वाचवलाय एका चादरीच्या मदतीनं, अशी पूर्ण चर्चा त्या ठिकाणी आज महाराष्ट्रात होताना दिसत आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की या महिलेने कसा जीव वाचला आणि अपघाताचं खरं कारण, चाळीस सेकंदाची रेकॉर्डिंग नेमकं काय होती, त्यामध्ये सुमित सबरवाल कॅप्टन यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे, अपघाताची खरी जागा कोणती आहे, लक्ष आता पहा, कारण की अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या दोन घटनेने आता या अपघाताला वेगळं वळण लागलेलं आहे, कारण की ब्लॅक बॉक्स समोर आलाय आणि चाळीस सेकंदाची खरी रेकॉर्डिंग आता बाहेर आली आहे. आज आपण पहिला चमत्कार आधी जाणून घेतोय की एका मुलीने स्वतःचा जीव वाचवला. महाराष्ट्राची लेक, अकोला जिल्ह्यातील एक महिला ऐश्वर्या तोष्णीवाल ही मूळची महाराष्ट्रातील अकोले जिल्ह्यातील आहे. ती अहमदाबादला या विमान अपघात एक त्या भीमा भीषण अपघातात ही वाचली आहे, जिच्याजवळ कुठलेही त्या ठिकाणी सेफ्टी सुरक्षा नव्हती, काहीच नव्हतं, एक चादर होती. एका चादरीचा वापर अशा पद्धतीनं होऊन ती या भीषण अपघातातून कशी वाचली, संपूर्ण देशाच्या तोंडात बोटं गेली आहेत. आश्चर्याने त्या ठिकाणी पूर्ण देश जो आहे व्यक्त करत आहे. संपूर्ण देशात व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. काय कशी वाचली महिला आणि त्या चाळीस सेकंदाच्या रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय होतं, संपूर्ण सविस्तर जाणून घेतोय. पहा, एक महिला या भीषण अपघातात ही नेमकं कुठे होती, ही कशी बाहेर निघाली, कसा चादरीचा वापर केला. आता पहा, एक मुलगी आहे जी अकोला जिल्ह्यातील आहे, ती गुजरातमध्ये त्या मेडिकल कॉलेजमध्ये शिकत होती. लक्षात घ्या, द्वितीय वर्षात शिकत असताना अभ्यासात हुशार होती, डॉक्टर बनून लोकांना मदत करण्याचं स्वप्न होतं. कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहून ती आपलं शिक्षण पूर्ण करत होती. पण बारा जून दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी गुजरातच्या आकाशात एअर इंडियाचं ड्रीम लायनर विमान निर्धारित मार्गावर होतं.
त्याचं लक्ष होतं लंडन, पण नशिबात लिहिली होती बर्बादी आणि आगीचा महासागर. अवघ्या तीस सेकंदात ते विमान शहराच्या मध्यवर्ती भागातील मोठ्या कॉलेजच्या परिसरावर कोसळलं. या भीषण अपघातात दोनशे एक्केचाळीस लोकांचा मृत्यू झाला आणि जमिनीवर देखील सर्वत्र हाहाकार माजला. या ढिगाऱ्यात एक अशी कहाणी दडलेली आहे, एक चमत्कार म्हणावा लागेल जो या महिलेने केला. या महिलेने प्रसंग अवधान राखलं. पहा, नेमका याच वेळी हॉस्टेलच्या पाचव्या मजल्यावर ऐश्वर्या आपल्या खोलीत शांतपणे झोपली होती. अचानक तिला एक मोठा धमाका ऐकू आला. तिने डोळे उघडले तर तिची संपूर्ण खोली धुरानं भरली होती. प्रत्येक श्वास तिच्यासाठी विष बनला होता. दरवाजावर फक्त मृत्यू उभा होता. पण ऐश्वर्याने त्या क्षणी काहीतरी असं केलं ज्याने तिला आझाद भारताची धाडसी कन्या बनवलं. ऐश्वर्याने आपल्या प्रसंगावधामुळे मृत्यूला हरवलं. तिने यमदा यमदूतालाही पराभूत केलं. जीवनाची ही लढाई जिंकली. ऐश्वर्याने क्षणाचाही विलंब न होता आपल्या डोक्याचा वापर केला. तिने खोलीत इकडे तिकडे पाहिलं. तिला एक जाड चादर दिसली. तिला तेच तिचं कवच बनलं. तिची हिंमत होतं शस्त्र आणि कवच होती चादर. तिने त्याच ब्लँकेटमध्ये स्वतःला गुंडाळून घेतलं. त्या धुराच्या भुलभुलयात जीवनाचा मार्ग शोधायला सुरुवात केली. श्वास घेण्यासाठी कोणताही दरवाजा नव्हता. प्रत्येक पायरी आगीच्या लपेटात होती. पण ऐश्वर्या हिमतीनं खाली उतरण्याचा निर्णय घेतला. पाच मजले खाली. तिचे हात भाजले, चेहरा भाजला, पण तिचा आत्मविश्वास जरासाही डगमगला नाही. खाली पोहोचताच तिने सर्वात आधी आपल्या वडिलांना फोन केला आणि रडत म्हणाली, पप्पा, मी वाचले. ऐश्वर्याचे वडील अत्यंत खुश झाले. एकीकडे पूर्ण देश या महिलेच्या वाचलेल्या शौर्यगाथ्याची माहिती घेतच असताना विमानातली चाळीस सेकंदाची खरी जी रेकॉर्डिंग आहे ती बाहेर आलेली आहे. त्या रेकॉर्डिंगमध्ये काय समजलं आहे, अपघाताचं खरं कारण काय, कारण की अपघाताची खरी जागा दुसरीच आहे. त्यामुळे आता तेही आपण जाणून घेणार आहोत. वडिलांना फोन करता क्षणी अकोल्यातील दुर्गा चौकात वडील तिच्या दुकानावर बसले होते. वडिलांचा मुलीचा थरथरणारा आवाज ऐकून त्यांच्या काळजात धस्स झालं. मुलीचा जीव वाचल्याचं कळताच त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. हा अपघात दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी झाला. ऐश्वर्याचा फोन मला हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर दोन वाजून तेरा मिनिटांनी आलं. तेव्हा कळलं की आमचं हे सर्व झालंय, आमची मुलगी वाचलेली आहे. तेव्हा त्या ठिकाणी जिथे अपघात झाला तिथं तिचं हॉस्टेल होतं असं तिचे वडील सांगताना दिसले. पुढे ते म्हणतात, जिथं विमान कोसळलं त्या चार बिल्डिंग आजूबाजूला होत्या. ऐश्वर्या त्याच हॉस्टेलच्या पाचव्या मजल्यावर आराम करत होती. अपघात झाला तेव्हा ती आवाजामुळे जागी झाली. तिने गॅलरीत जाऊन पाहिलं, तिला काही समजलं नाही. आजूबाजूच्या पूर्ण काळ्या धुराचं साम्राज्य होतं. तिच्या खोलीत धूर आला होता. तिने हात बंद करून ती खोली आली. पुन्हा दरवाजा उघडताच आगीच्या लपेट्यात धूर पूर्णपणे तिच्या खोलीत शिरला. तेव्हा तिला समजलं काहीतरी मोठं घडलंय. तिला कोणी तर दिसत नव्हतं. देवाने तिला बुद्धी दिली. जे ब्लँकेट होतं ते स्वतःला चेहऱ्याच्या पासून पायापर्यंत गुंडाळलं आणि काही न पाहता न विचारता जिथे पायऱ्या आहेत ते माहिती घेत त्या पायऱ्याहून धावत पळत खाली आली. सुखरूप बाहेर पडली. खाली आल्यावर सर्व काही गरम होतं. तिच्या पायात चप्पल नव्हती. कंपाऊंड वॉलकडे गेली. ती भीत सहा फूट उंचीची होती. तिच्यावर तारेचं कुंपण होतं. तिने उडी मारण्याचा दोन तीन वेळा प्रयत्न केला. ती अयशस्वी ठरली. तीन वेळा पडली. नंतर कुणतरी तिला ओक ओरडलं तेव्हा तिने हम्मत हिंमत करून तारेला पकडलं. वर चढली, तारेत अडकली, पण नंतर यशस्वीपणे उडी मारली. उडी मारल्यावर तिकडून एक ऑटो येत होता. त्या ऑटोत बसली. हॉस्पिटलमध्ये घेऊन जा म्हटली. ती हे घेऊन गेला. काही डॉक्टर अजूनही सांगत आहे की अशा प्रकारे जीव वाचवणारी ती एकमेव महिला आहे. त्या हॉस्टेलमधले बरेचसे जे आहेत ते काही जखमी झाले आहेत, काही गंभीर जखमी झाले आहेत, तर काही मृत देखील पावलेले आहेत. ज्या त्या ठिकाणी तिचे आजोबा ज्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी ती जाणार होती, पण त्या दिवशी तिच्याबरोबर हे दुर्दैवाचं घडलं. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता हा झाला एक चमत्कार, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अजूनही कायम आहे की हा अपघात होता की काहीतरी दुसरंच? शेवटच्या चाळीस सेकंदात नेमकं काय घडलं? वैमानिक संपूर्ण देशाला अभिमान वाटेल असं काहीतरी केलं. ब्लॅक बॉक्समध्ये काय उघडकीस आलं? पहा, ज्या दिवशी एअर इंडियाचं हे विमान लांबच्या पल्ल्याच्या प्रवासावर होतं, तर ते आधी सगळ्यात आधी ते पॅरिस ते दिल्ली हा साडेआठ तासाचा अंतर त्यांनी यशस्वीपणे पूर्ण केलं होतं. दिल्ली विमानतळावर काही तासाच्या विश्रांतीनंतर विमानाने पुढचं उड्डाण घेतलं होतं. दिल्ली ते अहमदाबाद एक तास पन्नास मिनिटं, म्हणजे तब्बल अकरा ते बारा तास हे प्रवास करून अहमदाबादला आलं होतं यशस्वीपणे. आणि दोन्ही उड्डाणामध्ये कुठलीही अडचण या विमानामध्ये नोंदवली गेली नव्हती, सर्व काही सामान्य होतं. पण चाळीस सेकंदाची रेकॉर्डिंग जी आहे त्याच्यामध्ये काय समोर आलेलं आहे याने पूर्ण जगाला धक्का बसलाय. कारण की अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावर विमान उतरलं. आता त्याचा शेवटचा आणि सर्वात लांबचा टप्पा सुरू होता, अहमदाबाद ते लंडन, म्हणजे जवळपास दहा तास पन्नास मिनिटाचा प्रवास. दोनशे तीस प्रवासी सीटवर बसले होते, कुणी आपल्या कुटुंबाच्या भेटलीच्या ओढणीने तर कुणी नवीन संधीच्या शोधात. दहा क्रू मेंबर्स, दोन पायलट असा तब्बल दोनशे बेचाळीस लोकांचा ताफा. विमानाची धुरा सांभाळत होते कॅप्टन समीर सबरवाल, एक अनुभवी पायलट ज्यांना तीस वर्षाचा जवळपास आठ हजार दोनशे तासापेक्षा जास्त विमान उडवण्याचा अनुभव होता. रात्रीचे एक वाजून तीस मिनिटं झाले होते. विमानतळावर शांतता होती. हे विमान आपल्या अंतिम प्रवासासाठी सज्ज झालं होतं. थरार सुरू होता. शेवटचे चाळीस सेकंद कॅप्टन सबरवाल यांचा संदेश. रात्री ए दुपारी एक वाजून जवळपास अडतीस मिनिटांनी विमानाने झेप घेतली. आठशे फूट, आठशे पंचवीस फूट हे उंच उडालं. आता पण अचानक शहराच्या मध्यवर्ती भागात मेघानी नगरमध्ये भयानक आवाज झाला आणि आकाशातून एक आगीचा गोळा खाली पडला. तुम्ही आतापर्यंत पाहिलं असेल की विमान थेट बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर त्या ठिकाणी कोसळलं असं तुम्हाला माहिती असेल. कॅन्टीनवर कोसळलं, हॉस्टेलमध्ये कोसळलं. दुपारची वेळ होती, सर्वजण तिथे उपस्थित होते. पण ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, देशावर शोककळा पसरली. पण दुसऱ्या दिवशी सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सर्व पाहणी केली, बचाव कार्य सुरू होतं, सर्व टीम त्या ठिकाणी आलेली होती. पण ही एक त्या ठिकाणी एक जो निर्णय आहे, जो कॅप्टन सबरवाल यांनी एक धाडसी निर्णय घेतला होता, तो म्हणजे या चाळीस सेकंदात उघड झाला. त्यांनी सगळ्यात आधी जे बोललेले होते ते की mayday mayday no thrust, losing power, unable to lift अशा प्रकारचा आवाज त्या रेकॉर्डिंगमध्ये उघड झालेला आहे. या संदेशात अपघाताचं मूळ कारण दडलं होतं नो थ्रस्ट. विमान वाहतूक तज्ज्ञांच्या मते थ्रस्ट म्हणजे विमानाला पुढे ढकलणारी आणि हवेत उचलून धरणारी शक्ती जी इंजिनमध्ये निर्माण होती. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण गाडीचं एक्सलेटर दाबल्यावर जो गाडीला वेग मिळतो तसं थ्रस्टमुळे विमानाला वेग मिळतो आणि उंची मिळते. कॅप्टन सबरवाल सांगत होते की विमानाचे दोन्ही इंजिन ही शक्ती निर्माण करणं बंद झालेली आहे. कल्पना करा, तुमच्याकडे तीस चार सेकंद आहे, तुमचं विमान खाली कोसळत आहे, खाली हजारो लोकांची वस्ती आहे, तुम्ही अशा परिस्थितीत काय कराल? कॅप्टन सबरवाल यांनी प्रश्नाचं उत्तर आपल्या कृतीतून दिलं. त्यांनी काय केलं, जमीन बिल्डिंगवर विमान बिल्डिंगवर न पाडता त्या कॉलेजच्या ग्राउंडवर पाडण्याचा प्रयत्न केला. ग्राउंडकडे ते विमान त्या ठिकाणी वळवलं, कारण की त्या विमानामध्ये एक लाख पंचवीस हजार लिटर इतके इंधन होते. म्हणजे रस्त्यावर जे टँकर्स असतात ते त्या बारा मोठ्या टँकर, पेट्रोल टँकर इतके इंधन त्याच्यामध्ये होतं. त्यामुळे त्यांनी आपला तीस वर्षाचा अनुभव वापरून त्या ठिकाणी ते विमान त्या मैदानावर पाडलं आणि मैदानावर पाहिलं आदळून ते त्या ठिकाणी नंतर त्या बिल्डिंगवर गेलं, असंही भरपूर एक्सपर्टचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. त्यामुळे या दुर्घटनेच्या धक्क्यातून हजारो लोकांचा मृत्यू झाला असता जे खाली त्या ठिकाणी उपलब्ध होते. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जे आहे ते अशा प्रकारे या गोष्टीची जी रेकॉर्डिंग आहे ती व्हायरल झालेली आहे, अशा प्रकारची माहिती आलेली आहे. आता जे कॅप्टन आहेत त्यांचं प्रसंगावधान, त्यांचा अनुभव, त्यामुळेच त्या ठिकाणी हजारो लोकांचा जीव त्या ठिकाणी वाचलेला आहे. या घटनेतून एकच शिकवण मिळते, जेव्हा चारी बाजूने मृत्यूचं सावट असतं तेव्हा तोच जिवंत राहू शकतो जो हिमतीनं हार मानत नाही. ऐश्वर्याने हे सिद्ध करून दाखवलं, जर हिंमत आणि प्रसंगावधानाचा वापर केला तर प्रत्येक लढाई जिंकता येते, मृत्यूला हरवता येते. ही मुलगी आज प्रत्येकासाठी उदाहरण बनली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येकजण जाऊन जाणू शकेल की हिंमत आणि प्रसंगावधाने मृत्यूला हरवता येते. या घटनेबद्दल तुमचे काय विचार आहेत कमेंट करून नक्की कळवा.